गणपती, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथील बैल बाजारामध्ये आपल्यासमोर लाल कंधारमधून बिंदात वासर आहे आणि कोळ पण आणि किंमत आहे जास्त होऊन जाईल. एकवीस एकाहत्तर पाच. जबरदस्त अशा जोड्या आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये, बघू शकता आपण. नमस्कार दादा,
बोला.
किती दात वासर आहे?
सहा दात.
सहा दात आहे का?
हा.
सर्व कामाची गॅरंटी का?
सगळं काय गॅरंटी, माराची बसाची.
माराची वगैरे सर्व सर्व गॅरंटी भेटेल. काय किंमत आहे यांची?
हो, या सांगायचे पासष्ट हजार रुपये.
पासष्ट हजार.
हा,
व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो.
होऊन जाईल ना.
सर्व कामाची गॅरंटी घेतलेली आहे आणि एकदम अशी कोंबडीच्या अंड्यासारखी अशी जोड आहे मित्रांनो. ढवळी फटक, पांढरी, लहान पोटी. ज्यांच्याकडं दोन चार एकर जमीन जर असेल त्यांना नक्कीच अशी जोड परवडेल. ही गरीब आहे. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
घ्या, अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा झिरो नऊ दहा अडुसष्ट नंबर आहे मित्रांनो. जोड जर आवडल्यास नक्कीच कॉल करा मित्रांनो. सहा सात आठ वासर आहे मित्रांनो. हे पलीकडे
पलीकडे करतात ते पाहते.
ही जोड कडदात झालेली आहे मित्रांनो. यांची काय किंमत दादा?
एकसष्ट हजार.
यांची एकसष्ट हजार रुपये किंमत आहे. लहान पोटी जोड आहे मित्रांनो ही.
ही पण पांढरी शुभ्र अशी जोड आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल ना यांचे पण. मोबाईल नंबर जो पहिला सांगितला तोच का? जो मोबाईल नंबर पहिला सांगितला त्याच नंबरला कॉल करा मित्रांनो. सर्व कामाची गॅरंटी ना यांची पण? बरं.
माणसं घ्या ना मध्ये.
आपल्यासमोर नागोरमधून वासर आहे मित्रांनो. हे बिनदात वासर आहे का दादा?
दोन दोन तास.
दोन दोन दात वासर आहे.
होय,
अं, काय जोडीची किंमत आहे?
पंच हा ये पंच्याण्णव ओरिजिनल नागोर आहे, पंच्याण्णव हजार रुपये किंमत याची.
जोडीची किंमत काय आहे? यांची पंच्याण्णव हजार.
याची पंच्याण्णव हजार रुपये किंमत.
यांची पण पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे मित्रांनो.
हो,
अं, कामाला वगैरे काही आणलेली का?
टांगे तुंग्याला चालू एवढे तेवढे.
अं, बरं, तांग्याला चालू आहे मित्रांनो जोड. व्यवहारामध्ये कमी जास्त होऊन जाईल ना?
हो, पंच्याऐंशी पंच्याऐंशी
पंच्याऐंशी पंच्याऐंशी ऐंशी ऐंशी लोक येऊ नाही, पंच्याऐंशीपर्यंत व्यवहारामध्ये होऊन जाईल मित्रांनो.
ऐंशी नाही, पंच्याऐंशी पंच्याऐंशी ओरिजिनल नागोर आहे. ला बेटा इधर मुझे इधर लगा तू यार, अच्छा हिरो चांगला घ्यायचं आहे.
आणि या जबरदस्त अशा नागोरमधून जोड आहे मित्रांनो. या नागोरमधून वासरं आहे, जबरदस्त असे वासरं आहे मित्रांनो नागोरमधून. नागोर की झलक सबसे अलग. नागोर जात म्हणल्यावर काही तिथं अडचणच नाही मित्रांनो. होणारे असे वासरं आहे.
दोन दात चार दात दोन दात चार दात बिनदात नागोर सगळे.
दोन दात चार दात असे वासरं आहे सर्व असे नागोरमधून नाही. जबरदस्त असे वासरं आहे मित्रांनो, पाहू शकता आपण. एक लपव आणि एक काढा असे वासरं आहे मित्रांनो ही सर्व सारखे. मोबाईल नंबर सांगा आपला.
नाही बोलणार.
सांग रे भैया.
शहाण्णव पैसष्ट शहाण्णव पैसष्ट अठ्ठ्याऐंशी सोळा चौऱ्याहत्तर.
हा, या मोबाईल नंबरवर कॉल करून तुम्ही वासराविषयी माहिती विचारू शकता.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी सत्तर सत्त्याण्णव.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याऐंशी सत्तर सत्त्याण्णव नंबर.
कधी बी फोन करा, कधी बी नागोर भेटन, ओरिजिनल नागोर भेटन, माळवी भेटन.
ओरिजिनल
राजूरच्या बाजारात घे नागोर आहे, ओरिजिनल नागोर लागले नागोर आहे, इकडे माळवी लागले माळवी बी भेटन. सगळे कामाला चालू, हिशोबाचे गॅरंटीचे भेटन. ही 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 माळवी बैल आपली इकडून तिकडून चालू आहे, ही बी दाखव.
सर्व कामाची गॅरंटी. मा माळवा माळवा जातीमधील सुद्धा जोडी आहे मित्रांनो यांच्याकडं. बऱ्याचशा जोड्या आहे आणि सर्व कामाची गॅरंटी आहे.
हे हे सगळे माळवी आपले,
हे सर्व माळवा जातीतील जोड्या यांच्याशी शेटच्या.
सर्व माळवा जातीमधील जोड्या आहे मित्रांनो या. आणि नागोरमधील गॅरंटी वासर भेटल यांच्याकडे.
नाम निशान दिखता नहीं तो बरगड़ी में. अस्सलाम.
नमस्कार दादा, आपले लाल कंधारमधून जोडे की
हो.
अं, कडदात झालेली, दाती झालेली. काय किंमत आहे यांची?
सेटला माहिती.
शेटला माहीत, तुला नाही माहीत? कुठे शेट?
तिकडं आहे.
हे बघा मित्रांनो, लाल कंधारमधून जोडे धिप्पाडाशी अंगात भरलेली खात्यापित्या गावानीतील जोडे मित्रांनो ही. हे सर्व तुमचेच आहे का? हे बघा मित्रांनो, ही कोणत्या शेटची दावणी?
असगर सेट.
आजगर शेठ. कोणतं गाव? दाभाडी की आजगर शेठ की दावणी मित्रांनो ही पुरी. नमस्कार मित्रांनो. नमस्कार दादा. नमस्कार नमस्कार बाबा. अ, कुठली जोड? हां, उंबरखेडा इथं.
उमरखेडा.
अ, कडदात अ, दाते जुळेले ते कैचे आहे ना? काय किंमत आहे यांची? सर्व कामाला गॅरंटी आहे ना याची? गॅ चालू आहे ना कामाला? माराची वगैरे मारत नाही का? का मारत्या? काय किंमत आहे? पंचावन्न हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. सर्व कामाची गॅरंटी आहे, माराची सुद्धा गॅरंटी. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल ना? बरं बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल म्हणता. मोबाईल नंबर सांग भैया.
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो चार पंच्याहत्तर झिरो चार झिरो चार.
अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो चार पंच्याहत्तर झिरो चार.